उद्धव ठाकरेंना ईव्हीएमने पराभूत केलं, पण उद्धव ठाकरेंना भाजप अजूनही हरवू शकलेली नाही. उद्धव ठाकरेंची मराठी मतं कमी करण्यासाठी भाजपने एक प्लॅन बनवला आहे. राज ठाकरेंना मराठीचा मुद्दा बाहेर काढायला सांगितला. तुम्ही थोडं लुटुपुटूसं आंदोलन करा, मग आम्ही तुमचं ऐकतो, म्हणजे मराठी मतदार खुश होतील आणि ते मनसेकडे येतील. मराठी मतांची विभागणी होऊन याचा उद्धव ठाकरेंना फटका बसेल.
ज्याप्रमाणे उद्धव ठाकरे यांचं नाव काढता क्षणीच एकनाथ शिंदे यांचा रक्तदाब वाढतो, तुम्ही विधानसभेत पाहिलं असेल आणि अजून आणखी एका वेळी ते इतके चिडले की त्यांना थांबा, आराम करा, थोडासा विश्रांती घ्या असं सांगावं लागलं एकनाथ शिंदेना. इतका त्यांचा रक्तदाब वाढतो अशा वेळी. हे उद्धव ठाकरे हा ब्रँड किंवा त्यांचा पक्ष, मी अजूनही सांगतो की तो ब्रँड जो आहे तो अजूनही ब्रँड तो मोठा आहे, तो संपलेला नाही ब्रँड अजिबात. लोकांचं काही म्हणणं असेल, लोकांना वाटेल की मी त्यांची तारीफ करतो, मी तारीफ वगैरे करतो, मी आहे ते वस्तुस्थिती सांगतो. ज्या पद्धतीने निर्भयपणे उद्धव ठाकरे यांनी वक्फ बोर्डावरती जो काही स्टँड आहे आपला, शरद पवारांसारखा स्टँड नाही घेतला, शरद पवार गैरहजरच राहिले तिथे. शरद पवार जमूनही घेतात मोदींशी, पण उद्धव ठाकरे यांनी दोन हात करण्याची खंबीर भूमिका घेतली आहे. जो काय असेल स्टँड, तुम्हाला पटो न पटो, भले तुम्ही म्हणा की आता मुसलमानांची मतं मिळतात म्हणून त्यांची तुम्ही लांगुल चालन करताय, काही म्हणा, पण तो स्टँड त्यांनी कायम ठेवला आहे. आज असा उद्या असा नाही. भारतीय जनता पक्ष आमच्यावर दादागिरी करतो आहे, आम्ही ती खपवून घेणार नाही, हा स्टँड त्यांनी घेतला आणि म्हणून त्यांनी महाविकास बरोबर काँग्रेस राष्ट्रवादीबरोबर गेले. त्यांना त्या ठिकाणी त्यांची कोंडी करण्याचा प्रयत्न केला, कारण प्रादेशिक पक्ष संपवणं हे यांचं काम आहे. मग या विधानसभा निवडणुकीमध्ये पराभव झाल्यानंतर राज ठाकरेंचे नेते काय म्हणाले? स्वतः राज ठाकरे म्हणाले की EVM आम्हाला मतं टाकली आहेत लोकांनी, पण EVMमुळे सगळा घोळ झाला आहे. मग EVMमुळे घोळ झाला तो भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली तो चालू आहे समजा, असा तुमचा आरोप असेल तर त्यांच्याबरोबर तुम्ही जाता कसं? प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे हे खटकणार का नाही? कुंभमेळ्याचा ज्या प्रकारचा इव्हेंटबाजी चालली होती तिथे तुम्ही गंगा शुद्धीकरणाचा विषय घेतला, पण तुम्ही सनातनी हिंदुत्वावरती हल्ला केला आणि पुन्हा त्यांच्याच बरोबर जाताय तुम्ही. पण आमचं ऐकलं पाहिजे देवेंद्र फडणवीसांचं सगळं, आमचं ऐकलं तर ठीक आहे, म्हणजे एक प्रकार संकेत दिला आम्ही तुमच्याबरोबर येतोय, पण आमचं ऐका. आणि त्याप्रमाणे फडणवीसांनी आता हे ऐकलं असं म्हणावं लागेल की बँकातल्या कामकाजाबद्दल ऐकलं म्हणजे काय, तुम्ही थोडंसं लुटूपुटूचं आंदोलन करा, मग आम्ही ऐकतो. म्हणजे तुमची जी काही मराठी मतं उद्धव ठाकरेंच्या मतांना खिंडार तुम्ही पडा आणि आम्ही म्हणतो की कायदा कोणाला हातात घेऊन देणार नाही, कारण बिहारमध्ये निवडणूक आहेत आता, त्यानंतर उत्तर प्रदेशमध्ये निवडणूक आहेत, त्यामुळे तिथे मनसेबरोबर डायरेक्ट गेल्यामुळे आपली मतं कमी व्हायला नको आणि इथे मारझोड केली परप्रांतीयांना तर तिथे मतं कमी होणार. फडणवीस काय म्हणत होते की राज ठाकरे यांची आणि आमच्यामध्ये मतभेद आहे की आमचा राष्ट्रीय पक्ष आहे, आम्ही या संकुचित भूमिकेला थारा देऊ शकत नाही. मग अजून संकुचित भूमिका त्यांनी केली असताना कसा थारा देताय तुम्ही त्यांना? हा प्रश्न आहे माझा फडणवीसांना. पण फडणवीसांना उद्धव ठाकरे आणि उद्धव ठाकरे ब्रँड कमी करायचा आहे, त्यांची मराठी मतं जी आहेत ती खेचायची आहेत सगळी, त्याला खिंडार पाडायचं आहे, म्हणून ते राज ठाकरे यांना जवळ करतात. उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचं असं मत होतं की Mahavikas Aghadi सरकार जेव्हा होतं, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, त्यावेळी जर तुम्ही विरोध केला नसता म्हणजे मनसेने, आणि तर काहीतरी योग्य भूमिका घेतली तुम्ही असं वाटलं असतं. याचं कारण असं की प्रादेशिक पक्षांना जगू द्यायचं नाही ही भूमिका भाजपची असल्यामुळे आम्ही त्यांच्याशी मैत्री तोडली असं उद्धव ठाकरे म्हणतात. आणि अशावेळी उद्या मनसेचाही वापर करून फेकून देणार होते. हे लक्षात घेऊन तुम्ही जर सहकार्याची भूमिका घेतली असती तर कदाचित उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे एकत्र आले असते. आजही माझं आव्हान आहे, माझी इच्छा आहे की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र आले तर चांगलं होईल, पण तो त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे. पण तुम्हाला सांगतो की ही जी माहीमची भळभळती जखम आहे ती फार त्रास देत असावी माहीममधल्या पराभवाची मनसेला. आणि म्हणून काही करून देवेंद्र फडणवीसांशी जुळवून घ्यायचं. उद्या जर राज ठाकरेंचा ब्रँड किंवा मनसेचा ब्रँड मोठा झाला तर आपोआप एकनाथ शिंदे कमी होतील असाही त्यांचा प्रयत्न आहे. आणि उद्धव ठाकरेंच्या विरोधात राज ठाकरेंचं अस्त्र ते वापरतच आहे. तिकडे ब्रिजभूषण हा जो पुन्हा धमक्या देतोय की जोपर्यंत तुम्ही परप्रांतीयांना जेव्हा मारझोड केली, शिवीगाळ केली, शिव्या दिल्या मनसैनिकांनी, माफी मागा तोपर्यंत आम्ही तुम्हाला अयोध्येत किंवा उत्तर प्रदेशमध्येच प्रवेश देणार नाही, रामललाचं दर्शन घेऊ देणार नाही, त्याला राज ठाकरे उत्तर देत नाहीये. कारण ब्रिजभूषण हा माजी खासदार आहे, कुस्तीगिरांच्या आंदोलनात त्याची बदनामी झाली, तो नालायकच माणूस आहे, त्याची बाजू घ्यायचं कारण नाही आहे, पण तो जाणीवपूर्वक हा इश्यू मोठा करण्याचा प्रयत्न करतो.
आणि त्याला रिॲक्शन दिली तर पुन्हा ते भाजपलाही त्रासदायक होईल, हे राज ठाकरे यांना माहिती आहे, हे आपण लक्षात घ्या. आता आज मला आठवतंय की कसे मुद्दे बदलतात, नॅरेटिव्ह बदलतं. काही वर्षांपूर्वी मला आठवतंय की भातखळकर, अतुल भातखळकर भाजपचे एक नेते, त्यांना भाजपने तिकीट जेव्हा आधी दिलं नव्हतं काहीतरी पुढे, आता ते आमदार दोनदा झाले आमदार, त्यावेळी ते नाराज होऊन भेटायला आले होते राज ठाकरे यांना. त्याच अतुल भातखळकरांनी जेव्हा मनसेवर टीका केली तर त्याची आठवण मनसे नेत्यांनी त्यांना करून दिली. आशिष शेलार हे भाजपचे मुंबईतले प्रमुख नेते, शहराध्यक्ष, त्या आशिष शेलार हे मतांसाठी आपण निवडून यावं म्हणून मनसेची मदत घेतात आणि तेच मनसेनी काय केलेलं आहे मुंबईसाठी, मराठी माणसासाठी वगैरे वगैरे जेव्हा टीका करू लागले तर संदीप देशपांडे यांनी त्यांना आशिष झोलर असं नाव दिलं आणि म्हणाले की एखाद्या शत्रूपेक्षा कपटी मित्र आहे तो अधिक धोकादायक आहे. म्हणजे आशिष शेलार हे कपटी मित्र आहेत असं ते म्हणाले, जे भाजपचे एक नेते आहेत. आशिष शेलार आणि देवेंद्र फडणवीस हे काही जवळचे संबंध असणारे नेते नाहीत. आशिष शेलार अमित शहांच्या जवळ आहेत. अमित शहा हे मनसेच्यापेक्षा आशिष शेलार हे गडकरींच्या जवळचे आहेत, हे आपण लक्षात घ्या. आणि राज ठाकरे हे फडणवीसांचे चांगले मित्र आहेत. फडणवीस त्यांच्याकडे भेटायला येतात, जेवायला येतात, राज ठाकरे त्यांना भेटायला जातात, हे सगळं आपल्याला माहिती आहे. त्यामुळे शेलार यांच्यावरची जी टीका, शेलार हे शहांचे जवळचे आहेत, अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस यांचे संबंध कसे आहेत हे आपल्याला माहिती आहे, फारसे चांगले नाही आहेत. हे सगळं लक्षात घेतलं तर आपल्याला ही समीकरणं लक्षात येईल की आशिष शेलार यांना संदीप देशपांडे का टार्गेट करतात. आता EVM बद्दल जेव्हा राज ठाकरे, मला आठवतंय की 2019मध्ये ते मोर्चाही काढणार होते, ते ममता बॅनर्जी, सोनिया गांधींनाही भेटून आले या प्रश्नावर, पण नंतर त्यांनी EVM बद्दल काहीच केलं नाही. आताही EVMचा मुद्दा, EVMमुळेच आमचा पराभव झाला असं ते म्हणतायत, पण ते त्या भाजपच्या बरोबरच आहेत अजूनही. किंवा देवेंद्र फडणवीस तुम्ही ऐका, आम्ही तुमच्याबरोबर येऊ असं संकेत देतात ते. ही सगळी कॉन्ट्रडिक्शन कशी आहे हे मला तुम्हाला सांगायचं आहे. विषय घ्यायचा आणि मध्ये सोडून द्यायचा, सातत्य नाही.
आणि आपण विरोधात आहोत का सत्तेत आहोत, युतीत आहोत का नाही, असा संभ्रमाचं वातावरण तयार करायचं. माझी भूमिका स्वतंत्र आहे, मी स्वतंत्र बाण्याचा आहे नेता असं म्हणायचं, पण प्रत्यक्षात व्यवहारात तसं वागायचं नाही. म्हणून मनसेची विश्वासार्हता दिवसेंदिवस कमी होते. मी पुन्हा सांगतो की राज ठाकरे यांच्यात अनेक गुण आहेत, त्यांच्यात करिश्मा अजून आहे, त्यांच्यावर प्रेम करणारे असंख्य मनसैनिक आहेत. एखादा दुसरा पक्ष असेल आणि त्या दुसऱ्या पक्षाला पराभव झाल्यानंतर कार्यकर्ते किंवा समर्थक राहत नाहीत. हे समर्थक अजूनही त्यांच्याबरोबर राहिलेले आहेत, पण यश मिळालं नाही अशा राजकारणामुळे जर पुन्हा पराभव झाला तर किती वेळा, किती वर्ष हे समर्थक राहतील? कारण काही झालं तरी समर्थकांच्या पिढ्या बदलतात आणि आज तरुण पिढी अशी आहे की जर सत्ता नसेल तर ते जवळ राहत नाही. कुठलाही पक्ष असो, मग अगदी उद्धव ठाकरेंचा पक्ष असो, काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, ते बरोबर राहत नाहीत. पण माझ्या मते क्लिअर कट भूमिका जर तुम्ही घेतली मनसेने, जर ठामपणे, माझं म्हणणं आहे की महायुतीच्या विरोधात त्यांनी भूमिका घेतली पाहिजे, मराठी अस्मितेच्या, मराठी आयडेंटिटीच्या, मराठी माणसाच्या बाजूने भूमिका घेतली तर ते योग्य होईल. ते आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर आणखीनही चांगले होईल, कारण महाराष्ट्रात आज चांगल्या विरोधी पक्षाची आवश्यकता आहे, पक्षांची आवश्यकता आहे, विरोधी आघाडीची भरभक्कम आवश्यकता आहे. Mahavikas आघाडीचा विधानसभेत पराभव झाल्यानंतर ती विस्कटली गेलेली आहे. Mahavikas Aghadi नावाची गोष्ट इथे आहे असंच वाटत नाहीये. आणि मराठी माणसाला आज वाटते आहे की आमचा पक्ष, आमची आघाडी असली पाहिजे. ज्या पद्धतीची दादागिरी चाललेली आहे दिल्लीवरनं भारतीय जनता पक्षाकडनं, त्यांच्याविरुद्ध एकनाथ शिंदेंचा पक्ष लढू शकत नाही, कारण तो लाचार गुलामांचा पक्ष आहे. ती तैनाती फौज आहे भाजपची. सत्ता नसली तर एकनाथ शिंदेंचा पक्ष विस्कटून जाईल. तसं उद्धव ठाकरेंच्या पक्षाचं नाही. सत्ता नसूनही मनसे हा पक्ष पूर्ण नष्ट झालेला नाही, होणारही नाही, कारण अजूनही राज ठाकरे यांच्यामध्ये एक लढाऊ बाणा आहे. ते स्वतंत्र विचार करू शकतात, ते कल्पक आहेत, अत्यंत चांगल्या पद्धतीने मुद्दे प्रभावीपणे मांडतात, जादू करतात लोकांवरती, आपल्या कार्यकर्त्यांवरती. त्याचा उपयोग झाला पाहिजे असं माझं म्हणणं आहे महाराष्ट्रासाठी. त्यांच्याकडे एक विजनसुद्धा आहे. म्हणून राज ठाकरे यांनी आपल्या पक्षामधल्या सुद्धा इतर जे स्वतंत्रपणे काही विचार करणारे मनसेमध्ये अन्य नेते असतील त्यांच्याकडनं काही इनपुट्स घेत असतील, सल्ला घ्यावा त्यांनी. आणि मुंबई आणि मुंबईच्या आसपासचा भाग याच्या पलीकडे जे महाराष्ट्राचे मुद्दे आहेत ते हाती घ्यावे, नाहीतर या इंजिन निकामी होईल, म्हणजे फारसं चालणार नाही ते. इतके वर्ष झालेले, इतक्या वर्षानंतर तरी जे पहिलं यश मिळालं आणि त्यानंतर यशच नाही, अनेक नेते सोडून गेले. मग तुम्ही म्हणाल की उद्धव ठाकरेंचे सोडून गेलेत नेते, अरे त्यांनाही त्याच्यातनं आत्मपरीक्षण करावं लागेल ना. असं कुठे आहे म्हणजे उद्धव ठाकरे हे अमुक यांच्याबद्दल काय, त्यांच्याबद्दल काय, त्यांच्याबद्दल आहे ना, त्यांनाही विधानसभेत फटका बसला त्याला काही कारण आहेत ना. मी एक व्हिडिओ केला आहे स्वतंत्रपणे त्याच्यावरती, मला काही देणं घेणं नाही त्याशी. माझा मुद्दा आहे तो महाराष्ट्राच्या हिताचा विषय घेऊन सरकारची लाचारी न करता सरकार विरोध दोन हात जे करून लढतात त्यांना बळ यावं आणि मराठी माणसाचं महाराष्ट्राचं हित व्हावं, गोरगरिबांचं इथलं हित व्हावं, हाच माझा मुद्दा आहे. आणि म्हणून उद्धव ठाकरे यांचा ब्रँड कमी करण्यासाठी म्हणून आपला वापर कोणी करून देऊ नये असं पुन्हा एकदा आवाहन करतो. मनसेने स्वतंत्र भूमिका काहीतरी घ्यावी असं मी म्हणतो.